नमस्कार, मी अजय पाटील. आपण पाहत आहात SA news Maharashtra. आज आमची टीम आलेली आहे बुलढाणा शहरामध्ये. या ठिकाणी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं संत रामपालजी महाराजांच्या शिष्यांकडून भव्य पुस्तक सेवेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हे पुस्तक सेवेचे आयोजन का केलेलं आहे, याच्या मागचा उद्देश काय आहे, हे आपण या शिष्यांकडून जाणून घेऊया. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो की शेकडोच्या संख्येने या ठिकाणी भाविक या पुस्तकांचा प्रचार करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत. आपल्यासोबत आपण पाहू शकतो की भरपूर अनुयायी जोडलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण हे माहिती जाणून घेऊया की या पुस्तक सेवेचा उद्देश काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार जी सतसाहेब.
सर, काय नाव आपलं?
माझं नाव मधुकर.
सर, कुठून आलात आपण?
बुलढाणा प्रॉपर.
आज या ठिकाणी या पुस्तक सेवेचं आयोजन करण्याच्या मागचा उद्देश काय आहे?
संत रामपालजी महाराजांनी जे गुह्यज्ञान, चारीवेद, षटशास्त्र, 18 पुराण याच्या मार्फत जे आपल्या लिखित पुस्तकामध्ये दिलेले आहे, ते जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजच्या या पुस्तक सेवेचं आयोजन आहे.
हे पुस्तक कशाच्या आधारावर लिहिलेलं आहे?
हे चारीवेद, षटशास्त्र, 18 पुराण, आपले जे ऋषी महात्मे पहिलेचे साधू संत होऊन गेलेले, त्यांचे जे वाङ्मय आहे, त्या सगळ्याच्या आधारावर हे पुस्तक लिहिलेले सत्यप्रमाणित पुस्तक आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की यांनी सांगितले की सर्व धर्मग्रंथांच्या आधारावर हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये मुख्य माहिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. जसं की या पुस्तकाच्या मागे लिहिलेलं आहे, अवश्य वाचा. सर, या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे आई वडील कोण आहेत, तर आपल्या सद्ग्रंथामध्ये प्रमाणित आहे का?
याच्यामध्ये जे क्वेश्चन तुम्ही वाचलं, हे जेवढे 12-13 प्रश्न मागे दिलेले, याचे सगळे उत्तरं तुम्हाला या पुस्तकात मिळतील. देवी भागवत पुराणाच्या कुठल्या खंडात, कुठल्या अध्यायात, किती पेज नंबरवर देवी आणि कोणाचा संवाद झालेला आहे आणि ती काय उत्तर देते, हे प्रत्येक तुम्हाला सप्रमाण फोटोकॉपी सहित याच्यामध्ये झेरॉक्स पण आहे, त्याच्यानी तुम्हाला ते उत्तरही मिळेल आणि सगळं कळेल तुम्हाला.
तर जसं की यांनी सांगितलं की आपल्या सद्ग्रंथामध्ये दिलेलं आहे श्रीमद देवी भागवत पुराणमध्ये की ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे आई वडील कोण आहे. तर आपण या भक्तांकडून जाणून घेऊया. कोण सांगेल ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे आई वडील कोण आहे, कुठल्या सद्ग्रंथात दिलेलं आहे? नमस्कार.
सत्साई.
कुठल्या सद्ग्रंथामध्ये दिलेलं आहे यांचे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे आई वडील आहे?
शिवपुराणमध्ये दिलेलं आहे सर. दुर्गा माता यांची माता आहे आणि ज्योतिर्निरंजन काळ हे त्यांचे पिता आहे.
शिवपुराणमध्ये माहिती दिली आहे.
हो.
जसं की यांनी सांगितलं शिवपुराणमध्ये याची माहिती दिलेली आहे. तर आपण सद्ग्रंथ पाहून हे ठरवूया की खरोखर या ग्रंथांमध्ये यांचं प्रमाण आढळते का. तसेच यांचे पुढचं बरेच प्रश्न यामध्ये दिलेले आहे.
पूर्ण संतांची ओळख काय आहे? आज जगामध्ये संतांची म्हणजे खूप संत प्रसारित झालेले आहेत. हजारो लाखोच्या संख्येने संत आहेत. आज जनता कन्फ्यूज झालेली आहे की कुठला संत पूर्ण आहे. तर या पुस्तकामध्ये दिलेलं आहे पूर्ण संतांची ओळख काय आहे, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊ. कोणी सांगेल पूर्ण संतांची काय ओळख आहे? नमस्कार, काय नाव तुझं?
नमस्कार. गायत्री.
पूर्ण संतांची ओळख काय आहे?
गीता अध्याय 15च्या श्लोक 1 मध्ये सांगितलेलं आहे की जे उलट लटकलेला संसाररूपी वृक्ष आहे, त्यांचे जो डिटेल सांगेल तो तत्वदर्शी संत असणार.
अच्छा, जसं की यांनी सांगितलं गीता अध्याय 15 श्लोक नंबर 1 ते 4, पिंपळ वृक्ष, पिंपळाचा जो वृक्ष आहे, संसारूपी वृक्ष आहे, त्याचा जो वेदवित वर्णन करून सांगेल तो तत्वर्षी संत आहे. आपण कुठून आलात?
मी नांदुरा, महाराष्ट्र.
काय करता आपण?
मी सध्या 12वीत आहे.
मग आपण आज रविवारचा सुट्टीचा दिवस आहे, आपण या ठिकाणी आपल्याला असं वाटते का की आपण आपला टाइम वेस्ट करून इथं सेवेमध्ये आलो?
नाही, मला असं नाही वाटत, कारण की हा जो टाइम इथं आले हा म्हणजे अनमोल, म्हणजे हा वेळ माझा चांगल्या कामात गेला. सत्संग ऐकला मी इथं आणि सत्संगामुळे आपले खूपसे पापकर्म कटून जातात आणि आपल्याला परमात्म्याच्या विषयीची माहिती होते.
धन्यवाद. आज आपण पाहतो की प्रत्येक व्यक्ती दुखी आहे. या पुस्तकामध्ये एक मुद्दा दिलेला आहे की आपण सर्व देवी देवतांची भक्ती करतो तरी आपण एवढे दुखी का आहोत? या प्रश्नांची उत्तरं आजपर्यंत कोणाजवळच नाही आहे, पण या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर आपण या शिष्यांकडून जाणून घेऊया की आपण दुखी का आहोत. हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला समाधान मिळेल का? याचं उत्तर कोणी देऊ शकेल? नमस्कार सर.
नमस्कार साहेब.
सर, प्रश्न असा आहे की आपण एवढी देवदेवतांची भक्ती करतो तरी दुखी आहोत, याच्या मागचं कारण काय?
कारण का आपण मनमानी भक्ती करतो, त्यामुळे आपण दुःखी आहोत.
अच्छा.
रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्ती सांगतात, त्याप्रमाणे भक्ती केल्यास माणूस सुखी होतो आणि त्यांना सर्व मोक्ष प्राप्त होतो. साहेब.
आज बऱ्याच धर्मगुरूंना आपण भेटत असतो, ते म्हणतात की परमात्मा साकार आहे, कोणी म्हणते निराकार आहे, पण संत रामपालजी महाराजांनी स्पष्ट करून दाखवला. जसं या शिष्यांकडून जशी माहिती मिळाली हे सांगत असतात की परमात्मा साकार आहे, तर साकार आहे तर त्याचं प्रमाण कुठल्या सद्ग्रंथामध्ये आढळते का? नमस्कार सर. सर, आपलं नाव?
राजूदास.
सर, कुठल्या धर्मग्रंथामध्ये दिलेलं आहे की परमात्मा साकार आहे?
या वेदामध्ये दिलेला आहे. यजुर्वेद अध्याय नंबर 32चा मंत्र नंबर 5 आहे. अग्ने तनुअसी वैष्णवे सोमस्य तनुअसी. परमात्मा साकार आहे, सर्वाचा पालन पोषण करणारा परमात्मा साकार आहे.
अच्छा, ठीक आहे. तर जो परमात्मा साकार आहे त्याचं नाव?
त्याचं नाव कबीर आहे.
कबीर साहेब परमेश्वर आहेत, तर याचा उल्लेख आपल्या धर्मग्रंथात कुठे आढळतो का?
आपल्या धर्मग्रंथात बऱ्याच ठिकाणी म्हटलं आहे, गीतामध्ये आहे. गीता अध्याय नंबर 8 मध्ये, 8, 9, 10 मध्ये परमात्म्याचं नाव दिलेलं आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद. जसं की काही भाविकांच्या हातामध्ये आपण जगण्याचा मार्ग पुस्तक पाहत आहोत. बऱ्याच ठिकाणी ऐकतो आपण इंटरव्ह्यूमध्ये, ज्यावेळेस संत रामपालजी महाराजांचे सत्संग होत असतात त्यावेळेस काही भाविक सांगत असतात की हे पुस्तक वाचल्यामुळे आम्हाला सन्मार्ग मिळाला, आमचे व्यसन सुटले. तर या पुस्तकामध्ये किती सातत्यता आहे आज आपण यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, जगण्याचा मार्ग पुस्तक आपण वाचलंय.
जी.
आम्ही ऐकलं की हे पुस्तक वाचल्यानंतर नशा सुटतात, घरातील क्लेश वगैरे संपतात, तर यामध्ये किती तथ्य आहे?
हे सर्व सत्य आहे एकदम. या पुस्तकामध्ये एवढं आध्यात्मिक ज्ञान दिलं आहे की याच्यामुळे सर्व म्हणजे शरीर निरोगी होते, नशा वगैरे तर दूरच, त्याला हात बी लावत सुद्धा नाही. अशा प्रकारचं हे पुस्तकामध्ये त्याचं प्रमाण असंही दिलं की बा काय केल्यानं काय होते, मग त्याच्यामुळेच या नशेपासून माणूस दूर होतो. आणि संत रामपाल महाराजचं असं ज्ञान आहे, अशी भक्ती आहे की ते एकदा घेतल्यानंतर ते आपोआप व्यसन सुटून जातात आणि मनुष्य जीवन एकदम सुखमय होते.
Sant Rampal Ji Maharaj काही औषधी वगैरे देतात का, हे मंत्र सुटतात का?
Sant Rampal Ji Maharaj कोणत्याच प्रकारचं औषध देत नाही, पण आपल्या धर्मग्रंथामध्ये जे आध्यात्मिक औषध आहे ते संत रामपालजी महाराज देतात.
आपल्याला असं म्हणायचं आहे की सद्ग्रंथामध्ये जे शास्त्रविधीनुसार भक्ती दिली आहे, जे मंत्र आहे त्यानुसार आपले म्हणजे नशा वगैरे सुटते.
जी.
ठीक आहे सर, धन्यवाद. आणखी प्रश्न असा विचारायचा आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो की बरेच युवकांची संख्या संत रामपालजी महाराजांच्या शिष्यामध्ये खूप जास्त आहे. आज आपण पाहत असतो आपल्या अवतीभोवती बरेच युवा पिढी नशेच्या आहारी गेलेली आहे, पण या ठिकाणी बरेच युवा भाविक या ठिकाणी आलेले आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सत्संगाला येण्याचं काय महत्व आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय नाव आपलं?
गोपालदास चव्हाण.
कुठून आलात आपण?
चिखली, जिल्हा बुलढाणा.
काय करता आपण व्यवसाय?
मी एक सिव्हिल इंजिनियर आहे.
अच्छा, आपण एक एज्युकेटेड पर्सन आहे, तर मला प्रश्न असा विचारायचा आहे की आजचे तुमच्या जे वयाचे जे तरुण पिढी आहे ती नशेच्या आहारी गेलेली आहे आणि संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य आहेत ते कुठल्याच प्रकारचा नशा करत नाही असं ऐकलं आहे, कुठल्याच प्रकारचा नशा करणाऱ्याला सहयोग करत नाही, तर याच्या मागचं कारण काय आहे?
जे संत रामपालजी महाराज जे समजा पूर्ण शास्त्रानुकूल भक्ती सांगताय ना, त्याच्यानुसार जर भक्ती केली तर कोणतेही व्यसनाला माणूस बळी पडू नाही शकत. आणि जे परमात्मा सांगताय त्या पूर्ण शास्त्रानुकूल भक्ती आहे आणि ती जो युवक समजा ऐकतो किंवा कोणी पण ऐकला असतं सत्संग वगैरे, तर त्यांना तो ज्ञान होतो की कोणता व्यसन केल्याने काय होते, काय पाप आणि काय पुण्य होत आहे, ते परमात्मा सगळं प्रमाणे सांगताय शास्त्रानुकूल. त्याच्यामुळं जे संत रामपालजी महाराजांचे जे एवढे पण शिष्य आहे ते व्यसन तर दूरच, पण व्यसनाला हात पण नाही लावत आणि सहयोग पण नाही करत.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
युवा पिढीला आपण एकच मार्गदर्शन करू शकतो की सर्व पूर्ण परमात्माचं जे ज्ञान आहे ते तुम्ही यूट्यूब आणि फेसबुक, सोशल मीडिया, इंस्टाग्राम यावर आपल्या घरी टेलिव्हिजनवर ते सत्संग येतात रामपालजी महाराजांचे, ते सद्ज्ञान ऐकावे आणि परमात्माची भक्ती घ्यावी, सद्भक्ती घ्यावी आणि आपला मोक्ष करावा आणि शारीरिक जे व्याधी आहे त्या बी दूर होतात या सद्भक्तीमुळे. तसेच पूर्ण परमात्मा ज्ञान आहे हे आपण आणि मोक्षाचा मार्ग भेट सर्वात मोठा आध्यात्मिक लाभ होतो.
सर्व धर्मग्रंथानुसार हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक वाचल्यानंतर बऱ्याच लोकांना शारीरिक आर्थिक लाभ मिळत असतात. आणखी एक भक्त या ठिकाणी बसलेले आहेत, ते शरीर पायाने अपंग आहेत, तरी या ठिकाणी सत्संग ऐकायला येत असतात. सर, आपण या ठिकाणी सत्संग ऐकायला येत असतात. आज या ठिकाणी पुस्तक सेवेचं प्रचाराचं आयोजन केलेलं आहे, तर आपण या अवस्थेमध्ये पुस्तक प्रचार सेवा करतात, याच्या मागचं कारण काय आहे?
यामागचं कारण आहे की आपल्याला जो भगवंतानं देह दिलेला आहे तो भगवंताच्या चरणी अर्पण करायला पाहिजे आपण. तर जेवढे आपल्याला आपल्याकडून होईल तोपर्यंत आपल्याला भगवंताची सेवा करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त सेवा कशी होईल हे आपल्याला पाहायला पाहिजे. तर आपण अपंग जरी असलो तरी आपण काही ना काही करू शकतो. तर त्या हिशोबानं माझ्याकडून जे काही होतं ते मी काही करतो ते.
आपला व्यवसाय काय?
मी पहिले मिलिटरीमध्ये होतो. मिलिटरीतून आल्यानंतर तलाठी होतो. तलाठीनंतर मी मंडळाधिकारी होतो कलेक्टर ऑफिसला 4 वर्ष. त्यानंतर रिटायर झाल्यानंतर हे भगवंताचं काम करून राहिलो.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर आपण पाहिलं की एक एक्स आर्मी मॅन जे आपल्या म्हणजे आपली सेवा देत असताना त्यांना हे व्याधी आली, तर ते त्यानंतर संत रामपालजी महाराजांशी जोडले आणि या पुस्तक सेवेचा प्रचार प्रसार तनमन धनाने करीत आहे. तर ही होती आजच्या कार्यक्रमाची ग्राउंड रिपोर्टिंग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण पाहत राहा SA news Maharashtra. धन्यवाद.